अभिनेत्री girija prabhu हिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक विशेष स्थान निर्माण केलंय. गिरिजाचा जन्म हा 2000 सालचा गोव्याचा, पण तिचं बालपण आणि शिक्षण हे पुण्यात झालं. आई बाबा आणि मोठा भाऊ असं 4 जणांचं कुटुंब. लहानपणापासूनच गिरिजाला डान्स आणि अभिनयाची फारच आवड होती. त्यासाठी तिने डान्सचे क्लास आणि ॲक्टिंगचे वर्कशॉप लावले होते. ती 10वीत असताना पेपर संपल्यावर मुंबईला येऊन शूट करून परत दुसऱ्या दिवशी पेपर द्यायला पुण्याला गेली होती. लहानपणापासूनच आई वडील तिला ऑडिशन द्यायला न्यायचे. दुपारची शाळा असल्याने ती रात्री 8 वाजता डान्सच्या क्लासला जायची. तिचा डान्स क्लास हा चिंचवडपासून 25 किलोमीटर दूर पुण्याला असल्यानं ती तिच्या बाबांसोबत बाईकने जायची. या सगळ्या प्रवासात तिला तिच्या आईबाबांची खंबीर साथ मिळाली. काय झालं कळना हा गिरिजाचा पहिला मराठी चित्रपट. ती एक उत्तम डान्सर असल्याने तिने झी युवावरील युवा डान्सिंग क्वीन या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. पण तिला खरी ओळख मिळाली ती सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमुळे. या मालिकेत तिने साकारलेली गौरी ही प्रेक्षकांना खूपच आवडली. आता मालिकेने 25 वर्षाचा लीप घेतला असून आता ती त्या मालिकेत नित्याचं पात्र साकारते. गिरिजाने वयाच्या 24व्या वर्षी स्वतःचं घर घेतलं, तर त्यामुळेच तिचं सगळीकडून कौतुक होतंय. तर तुम्हाला गिरिजाचा अभिनय कसा वाटतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.